नमस्कार, माझं नाव आहे पांडागळे लक्ष्मी विठ्ठलराव. अशोक विद्यालय येथे मी शिक्षिका म्हणून मागील 3 वर्षापासून काम करत आहे. जॉईन झालेली आहे 2021 यावर्षी आणि जेव्हा आम्ही जॉईन झालेलो होतो त्यावेळेस आदरणीय पेठे मॅडम आम्हाला मुख्याध्यापिका म्हणून लाभल्या. आज 3 वर्ष झाली त्यांच्या हाताखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय. ही अतिशय आनंदाची बाब आहे. त्यांचा सर्व गुण संपन्न अनुभव आम्हाला अनुभवायला मिळाला या शाळेमध्ये. त्यांनी शाळेसाठी केलेलं कर्तृत्व, कर्तव्य आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि आज 4 मे म्हणजेच त्यांच्या शैक्षणिक कारकिर्दीचा शेवटचा दिवस असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण निवृत्ती प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये येत असते, प्रत्येकालाच ह्या फेजमधून जायचं असतं आणि आपण आयुष्यभर केलेल्या कामाची शिदोरी आपण जे विद्यार्थ्यांना शिकवलेलं आहे ते आपल्या पदरामध्ये येत असतं. आणि मॅडमचं नाव सरोज, सरोज म्हणजे कमळ आणि कमळाचं महत्त्व आपल्याला माहीत आहे की चिखलामधून सुद्धा ते वर येतं. हीच त्याची खासियत आहे, ही त्याची क्वालिटी आहे आणि खरोखरच नावाप्रमाणे त्या सरोज आहेत. एखाद्या सामान्य कुटुंबातून त्या वर आल्या आणि शाळेला त्यांनी अतिशय समृद्ध बनवलेलं आहे. आम्ही आम्हाला स्वतःला भाग्यवान समजतो की मॅडमच्या हाताखाली आम्हाला काम करायची संधी मिळाली. एखाद्या आईसारखं त्यांनी आमच्यावर प्रेम केलं, कधी वेळ पडली तर हक्कानं रागावलं देखील. त्याचप्रमाणे मॅडमचं जे डेडिकेशन आहे शाळेप्रती, विद्यार्थ्यांप्रती, समाजाप्रती, फक्त शिकवणं हे ते स्वतःला कधी समजलं म्हणजे कर्तव्य त्यांनी एवढंच पार पाडलं नाही, तर वेळप्रसंगी पालकांना मदत करण्यापासून, त्यांचं काउन्सिलिंग करण्यापासून, त्यांचे घरगुती प्रॉब्लेम सोडवण्यापर्यंत त्यांनी आपलं काम केलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर विद्यार्थ्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर त्यांच्याकडे असायचं. आणि जेव्हा सहकार्यांची गोष्ट येते, प्रत्येक सहकार्याला त्यांनी इतकं समजून घेतलं आणि वेळोवेळी त्यांना चांगलं काय वाईट काय ह्या गोष्टी ते सांगत आलेले आहेत. मॅडमचा सहवास जर आम्हाला जास्त मिळाला असता तर आम्ही अनुभवाने समृद्ध झालो असतो. मॅडमच्या भावी आयुष्यासाठी माझ्याकडून शुभेच्छा देण्या इतपत मी मोठी नाही आहे, पण एक मनातून इच्छा व्यक्त करते की मॅडमचं मार्गदर्शन आम्हाला नेहमी आणि सतत लाभावं. त्याचप्रमाणे मॅडमचं पुढील आयुष्य उर्वरित आरोग्यसंपन्न, सुखमय, समृद्ध जावं.